प्रत्येकच दिवस सारखा निघत असतो, पण त्या प्रत्येक दिवसामध्ये आपण काय ठरवलेलं आहे, आपल्याला काय करायचं आहे आणि आपण काय करतोय याचा जर बिलकुल आपल्याकडे ठोकताळा असेल ना, तर प्रत्येक दिवस अगदी आपण आपल्या मनासारखा जगू शकतो आणि शंभर टक्के तो आपल्या बिलकुल मनासारखा दिवस होऊ शकतो. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण ज्या ज्या वेळेला आयुष्यामध्ये काही गोष्टी चुकत असतो किंवा आपल्याला नैराश्य येत असतं, आपल्याला असं वाटतं की माझ्या मनासारख्या कोणत्याच गोष्टी होत नाहीत. ज्या ज्या वेळेला आपल्या मनामध्ये असे विचार येतात की माझ्या मनासारख्या कोणत्याच गोष्टी होत नाहीत किंवा माझ्या मनासारखं काहीच होत नाही, त्यावेळेला फक्त आपल्याला एक तपासायचं आहे की मला पाहिजे काय आणि मी करतोय काय. ज्या वेळेला तुम्हाला पाहिजे काय आणि तुम्ही करताय काय याच्यामध्ये ज्या वेळेला एक रेष येईल, ज्या वेळेला याच्यामध्ये समांतरपणा येईल, त्यावेळेला तुम्हाला प्रत्येक गोष्ट अगदी तुमच्या मनासारखी घडलेली दिसेल. तर मनासारखी घडलेली गोष्ट दिसण्यासाठी आपल्याला एक करावं लागेल की बिलकुल आपल्या आतून बाहेरचं विश्व तयार झालं पाहिजे. तुम्हाला जे पाहिजे त्याचं विश्व अगोदर आपल्या आतमध्ये तयार व्हायला पाहिजे आणि आतमध्ये तयार झाल्यानंतरच तुम्ही ते बाहेर विश्व बनवण्यासाठी प्रयत्न करू शकता. पण बरेच वेळेला गोष्ट होते एक मित्रांनो, की होतं काय की आपल्याला काहीतरी पाहिजे असतं वेगळं, पण ज्यावेळेला तुम्ही बाहेरचं विश्व बघता त्यावेळेला बाहेरचं विश्व आपल्यावरती वरचढ होत असतो, बाहेरचं विश्व आपल्यावरती प्रभाव टाकतं आणि बाहेरच्या विश्वाचा प्रभाव आपल्यावरती पडल्यामुळे कदाचित कळत न कळत आपण आपल्या आतमध्ये असणाऱ्या विश्वाची किंमत विसरून जातो. आपल्या आतमध्ये असणारं विश्व थोडंसं कमजोर ठरतं आणि आपल्या आतमध्ये असणारं विश्व एकदा कमजोर ठरलं की बाहेरचंच विश्व आपल्याला मॅनेज करायला लागतं. त्यासाठी एक गोष्ट करावी लागते, आपल्याला पाहिजे काय हे आपलं विश्व एवढं मजबूत करावं लागतं की त्या विश्वाला बाहेरचं कुठलंच तुफान रोखू शकणार नाही आहे. बाहेरून येणारं प्रत्येक संकट तुमच्या आतमधल्या विश्वाला मजबूत केलं पाहिजे, हालाकी कमजोर नाही. पण हे होतं कधी, ज्यावेळेला तुमचा तुमच्या विश्वावरती विश्वास असेल, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय करायचं याच्यावरती तुमचा विश्वास असेल आणि तुम्हाला काय करते वेळी कोणत्या कोणत्या अडचणी येणार आहेत, त्या अडचणींना आपण सामोरं कसं जायला पाहिजे, ती प्रत्येक अडचण आल्यानंतर मी काय करायला पाहिजे हे ज्या वेळेला आपल्याला कळेल ना, त्यावेळेला बाहेरचा कुठलीच गोष्ट तुमच्या आतमधील विश्वावर प्रभाव टाकू शकणार नाही. आणि बरेच वेळेला असं म्हटलं जातं मित्रांनो की जी आपल्या मनाची दशा असते ना, तीच आपल्या जीवनाची दशा असते. जीवनाची दशा जर सुधारायची असेल तर आतमधल्या विश्वाची दशा सुधारली पाहिजे आणि आतमधील दशा ही प्रत्येक वेळेला फक्त आणि फक्त अवलंबून असते ते आपल्या विचारांवरती. तुम्ही प्रत्येक परिस्थितीमध्ये काय विचार करताय, प्रत्येक परिस्थितीला तुम्ही कसं सामोरे जाताय, प्रत्येक परिस्थितीमध्ये तुमची मनस्थिती काय असते, ह्या प्रत्येक गोष्टीवरूनच आपलं आपल्यामध्ये असलेलं कणखर कणखरपण लक्षात येतं. आपण किती मजबूत आहोत हे कळतं आपल्याला. मित्रांनो, बरेच वेळेला खूप सारे संकट येतात, खूप साऱ्या अवघड अवघड परिस्थिती येतात, पण त्या परिस्थितीमध्ये काही माणसं बिलकुल तुटून जातात आणि काही माणसं बिलकुल त्या संकटावरती तुटून पडून आपल्या आयुष्यामध्ये जे आपल्याला ध्येय पाहिजे ते ध्येय मिळवतात. मग आपल्याला जर खरंच त्यांच्यासारखं व्हायचं असेल, आपल्याला जर ते जे करतात ते करायचं असेल, तर सर्वात सोपी एक गोष्ट आहे की त्यांनी जे जे केलेलं आहे ते ते आपल्याला करावं लागेल. कारण असं म्हणतात की कुठलीही गोष्ट जर बनवायची असेल ना, बनवते वेळी त्या गोष्टीचं जर स्ट्रक्चर माहिती असेल, त्या गोष्टीची जर रचना आपल्याला माहिती असेल, तर आपण ती प्रत्येक गोष्ट आपल्या जीवनामध्ये करू शकतो. फॉर एक्झाम्पल, जर आपल्याला वजाबाकी किंवा गुणाकार किंवा भागाकार जर करायचा असेल आणि ते करतात कसं याचा जर नियम माहिती असेल तर तुम्ही वजा वजाबाकी, भागाकार आणि गुणाकार ह्या प्रत्येक गोष्टी करू शकता. मग अगदी सेम त्याचप्रमाणे जीवनाचं सुद्धा आहे. जीवनामध्ये जर तुम्हाला यश पाहिजे असेल तर यश मिळवण्यासाठी नेमकं कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्या लागतात याचं स्ट्रक्चर आपल्याला माहिती असावं लागतं. जसं तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल तर डॉक्टर होण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं त्याचं स्ट्रक्चर आहे. जसं तुम्हाला एखादा शेफ व्हायचं असेल तर शेफच्या जशा गोष्टीचं स्ट्रक्चर आपल्याला माहिती आहे ते आपल्याला माहिती असावं लागेल. किंवा एखादा चांगला विद्यार्थी किंवा शिक्षक व्हायचा असेल तर त्याच्यासाठीचं काय स्ट्रक्चर आहे, हे स्ट्रक्चर आपण ज्यावेळेला फॉलो करू त्यावेळेला बिलकुल आपण आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे पाहिजे ते बनवू. सेम तेच आहे. आणि ते बनवण्यासाठी अगोदर आपल्या आतमध्ये एक विश्व तयार असलं पाहिजे आणि त्या विश्वाला आपण आतमधून जर मजबूत केलं तर बाहेरच्या प्रत्येकच गोष्टी बिलकुल मजबूत होतील, मनासारख्या होतील. मग आयुष्यात निघालेला कोणताच दिवस आणि कधीच तो आपल्या मनाच्या विपरीत जाणार नाही. ठरवा आपल्याला आपला दिवस कसा घालवायचा आहे. अगदी तुम्ही जसं ठरवलं तसेच तुमचे दिवस जातील. त्यासाठी आजपासून आपल्याला आपले प्रत्येक येणारा उद्याचा दिवस कसा जगायचा आहे हे आज ठरवा. त्यासाठी मला काय करायचं, कसं करायचं आणि का करायचं आहे ह्या गोष्टी ठरवा. तुमचा प्रत्येक दिवस मित्रांनो अगदी सुंदर तुमच्या मनासारखा निघेल. तुमच्या प्रत्येक दिवसासाठी माझ्याकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि तुमचा प्रत्येक दिवस चांगला निघो हीच ईश्वराला प्रार्थना. सर्वात शेवटी तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद. आणि मित्रांनो, हे माझं नवीन यूट्यूब चॅनल आहे, याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला आणखी काय पाहिजे, माझ्या या व्हिडिओवरून तुम्हाला काय वाटलं हे मला नक्की कळवा. धन्यवाद.